गेल्या पाच वर्षात प्रभागातील प्रत्येक भागातील प्रश्नांना प्राधान्य देत ते सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभागातील ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याची लाईन, रस्त्यांचे काँक्रिटीकरण, डांबरीकरण, स्ट्रीट लाईट अशा मूलभूत सुविधा नागरिकांना पुरवण्यात आल्या आहेत. आपला प्रभाग समस्यामुक्त होण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील राहिलो. तसेच प्रलंबित कामांसाठीही पाठपुरावा करण्यात येत असून ती कामे पुढील काळात मार्गी लागतील. आज शुभारंभ होत असलेल्या डांबरीकरण कामामुळे या भागातील नागरिकांची मोठी सोय होणार आहे. सध्या कार्यकाळ संपला असला तरी नागरिकांच्या सेवेत आपण कायम राहणार आहोत, असे प्रतिपादन माजी नगरसेवक Balasaheb Borate यांनी केले. प्रभाग क्रमांक बारा मधील मेहेर कॉलनी येथील डांबरीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक Balasaheb Borate यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी परेश लोखंडे, अजित गुगळे, आशिष मुथ्था, शैलेंद्र पाचपुते, सूर्यकांत धोका, पारस धोका, नरेंद्र पटवा, विलास गांधी, बबलू चूग आदी उपस्थित होते.
तर रस्त्या रस्त्यामुळं सगळ्यांना, अ, वयस्कर लोकांना, मुलांना सगळ्यांनी त्रास सहन केला. पण आज अ, बोराटे साहेब, लोखंडे साहेब यांच्या प्रयत्नामुळे जो रस्त्याचा आता अनुभव होत आहे, त्याचं सुख आतापासून चालू झालेलं आहे. आणि असे सर्व कामं राहिलेले प्रलंबित कामं पण त्यांनी पूर्ण करावे, गार्डनकडे बी लक्ष द्यावं, म्हणजे आमचं अ, कॉलनी चांगली राहील.
गार्डन गार्डन
प्रलंबित असलेल्या रस्त्याचे काम बाळासाहेबांनी हातात घेतले आणि त्यांना खरोखरच साथ हनुमंतासारखी प्रकाश लोखंडे यांनी दिली, त्याबद्दल दोघांचे खूप खूप मनस्वी आभार.
हातात घेतले. नाही, त्याने आमचे शैलेंद्र शैलेंद्र पाचपुते यांनी भरपूर भरपूर पाठ पाठ पाठपुरावा केलेला आहे.
आणि कॉलनीच्या वतीने शैलेंद्र पाचपुते यांनी खूप मेहनत घेतली, त्याच्याबद्दल त्यांचे पण आभार आहोत. बऱ्याच दिवसापासून या रस्त्यावर खूप त्रास झाला, आज बरे बऱ्याच दिवसाचं स्वप्न आज पूर्ण होत आहे, त्याबद्दल आनंद.